आपली कर्तव्य आणि कर्म करताना त्यामध्ये योग्य मार्गाने केले तर आपल्याला अनुग्रह मिळतो. आज महाभारतात आणि वेदांनीही सांगितले आहे की संपूर्ण राष्ट्राच्या संरक्षणाची जबाबदारी ही वेदमंत्र म्हणणाऱ्या ब्राह्मण तसेच क्षत्रियांवर आहे, कारण ते जाणकार आहेत. पशुपालनाचे काम वैश्यांकडे दिले आहे, तर बाकीची सेवा आणि सत्ता केंद्र पार पाडत असताना आज संपूर्ण देशात सुरू असलेले गोपालनाचे कार्यही तितकेच महत्त्वाचे आहे. लोक आपल्या कर्तव्यात कमी पडले तर त्यांना दंडित करण्याचे काम क्षत्रियांनी करावयाचे आहे आणि असाच क्षत्रधर्म प्रभू रामचंद्रांनी आपल्याला शिकवला. दंडाच्या भीतीनेच आपण आपल्या कार्यात व्यवस्थितपणा आणावा. आज कार्यकर्ता हा भगवान विष्णूचा अवतार आहे. जग हे स्वच्छंदीत चालणारे आहे. कर्तव्यात कसूर झाली तर दंड करण्यासाठी राज्यकर्ते आहेत आणि आपण आपले कर्म योग्य केले तर भगवान प्रसन्न होतात, असे विचार वाराणसी येथील प्रथम महाविभूती पंडित प्रवर परमपूज्य गणेश्वर शास्त्री द्रविड यांनी काढले. सज्जनगड येथील श्री समर्थ सेवा मंडळाच्या अमृत महोत्सवी वर्षाच्या आयोजित सोहळ्यात तसेच विष्णू पंचायतन यागाच्या उद्घाटन निमित्त आयोजित समारंभात द्रविड शास्त्री यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. या प्रसंगी श्री समर्थ सेवा मंडळाचे अध्यक्ष गुरुनाथ महाराज कोटणीस, ज्येष्ठ निरूपणकार श्रीमती मंदाताई गंधे, मंडळाचे कार्यवाहक योगेश बुवा रामदासी, रामदास स्वामी संस्थानचे प्रमुख विश्वस्त बाळासाहेब स्वामी, दक्षिणेतील वेदमूर्ती वंशी कृष्ण शास्त्री तसेच वेदमूर्ती विशाल कुलकर्णी या मान्यवरांची व्यासपीठावर प्रमुख उपस्थिती होती.
भगवंताची सेवा. आपण आपलं कर्मानुष्ठान केलं तर भगवान प्रसन्न होता. तर संपूर्ण राष्ट्राच्या संरक्षणाची जबाबदारी ब्राह्मण आणि क्षत्रियांच्यावर सोपली आहे. सर्व पशूंच्या संरक्षणाची जबाबदारी वैश्यांच्यावर सोपली आहे. महाभारतात सांगितलंय, प्रजापतिर्हि वैश्याय सृष्ट्वा परिददे पशून् ब्राह्मणाय च राज्ञे च सर्वाः परिददे प्रजाः न च वैश्यस्य कामस्यान्न रक्षेयं पशूनिति वैश्ये रक्षति नान्येन रक्षितव्या इति स्थितिः. पशुपालनाचं कार्य जर वैश्यांच्याकडून होत असेल तर दुसऱ्यांनी त्यात हस्तक्षेप करू नये, पण त्यांच्याकडून रक्षा होत नसेल तर बाकींनीही केलं पाहिजे. त्या पद्धतीने सध्या आपल्या भारतवर्षात गोसंरक्षणाच्या कार्यात अनेक लोक लागले आणि त्यांच्या या गेल्या 50-60 वर्षाच्या तपस्येने, परिश्रमाने आजसुद्धा भारतवर्षात आजच्या पिढीला भारतवर्षातल्या गायी काय होत्या पूर्वीच्या पाहण्यात मिळतं, नाही तर तेही मिळालं.